नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमध्ये यांत्रिकीच्या ढिसाळ नियोजनाद्वारे ओव्हरफ्लो करणाऱ्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर अद्याप कारवाई न झालेबाबत तसेच पंप परिचालनाचे काम करणाऱ्या कामगारांचे थकीत पगार मागील 2 वर्षापासून मिळाले नसल्याबाबत युवा नेते विज्ञान माने यांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. म्हैसाळ योजना चालवणाऱ्या कामगारांचे पगार यांत्रिकी विभागाचे अधिकारी श्री जाधव यांनी मागील 2 वर्षापासून दिले नसल्यामुळे याचा पाठपुरावा केला असता ठेकेदाराची बिले मागील 2 वर्षापासून दिली नसल्यामुळे या कामगारांचे पगार थकीत असल्याचे समजले. ठेकेदाराने 24% बिलो जाऊन टेंडर घेतलेले होते आणि योजना चालवल्यानंतर सुद्धा पुढचे 10 महिने त्याला टेंडर संपल्यावर सुद्धा योजना चालवायला लावलेली होती. त्याने योजना चालवून सुद्धा त्याला 10 महिन्याचे बिल दिले नसल्यामुळे कामगारांचे पगार थकीत आहेत. याबाबत विज्ञान माने यांनी अधीक्षक अभियंता कार्यालय कोल्हापूर तसेच अधीक्षक अभियंता कार्यालय सांगली येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली असता श्री जाधव कामे न झालेल्या टेंडरची बिले देतात, परंतु काम केलेल्या आणि 24% बिले जाऊन टेंडर घेतलेल्या ठेकेदाराला मुद्दाम त्रास देत आहेत असे समजले आहे. तरी या कामगारांचा पगार तातडीने देण्यात यावा असे पत्रात म्हटले आहे. ओव्हरफ्लो करून 0.3 TMC च्या वर पाणी वाया घालवणाऱ्या निष्काळजी अधिकाऱ्यांच्यावर कोणतीही कारवाई केली याबाबत सतत पाठपुरावा केल्यावर चौकशी समिती अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांनी नेमलेली होती. त्या चौकशी समितीचा रिपोर्ट आलेला आहे. त्यामध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांच्यावर कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही. तरी या दोषी अधिकाऱ्यांच्यावर तातडीने कारवाई व्हावी. मागील 2 वर्षापासून म्हैसाळ योजनेच्या कामामध्ये जेवढे टेंडर झाले त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी आल्यामुळे अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांनी एक चौकशी समिती फेब्रुवारी 2024मध्ये नेमलेली होती. त्या चौकशी समितीचे अहवाल सादर केलेला आहे. तो अहवाल शासनाला पाठवल्यानंतर शासनाने याबाबत कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी अशा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर चौकशी होऊन तातडीने कारवाई व्हावी या मागण्यांसाठी युवा नेते विज्ञान माने यांनी वारंवार पाठपुरावा केला आहे, परंतु या अधिकाऱ्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवार दिनांक 28 जून रोजी विज्ञान माने एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करणार आहेत.